हा दरवर्षी प्रमाण म्हणता हिरा जाडव साहेब मावळ संघ हे म्हणजे बंजारा संघ बंजारा सेवा संघ सेवा संघ मावळ हा दो अध्यक्ष हो आणि ये वर्ष म्हणून बालाजीर फेरीश बोलण ते ती गोपाळकाला विनश ने हे कार्यक्रम लाराज येतो पासा सहा पाच सहा दने पण काय कारण चौवलंब लांब भो थोडा हा तो अशी बातचं मन क्या राव जन्म म्हणूस साहेब बार बार शहीचा आपण कोठामय घरे उंड्या छेळी ढोर कुकडी ये पशु पेक्षीच नाही हे दोन काही कळे गुरु गुरु फक्त डोळा ते देखू करत परंतु मनख्या जात्रा उत्तम प्राणीच की येन से ते नॉलेज पशु का होत पण या नर का कछू न होय नरने नाही नर, नर करणी की तो नरका नारायण ये मनख्या देह अकरा विद्वान दहेच कि येथे प्रत्येक जसो साहेब असो करतो आहोत पण पशुपक्षी इतर येऊन काही करतो आहे तोवर करता मंथराव जन्म मोडोच साधु संत संत कबीर जी के ठिकाणी केमेल मेलेच शन भंगुरु जीवन की कलिया कल प्रात को जान खिली ना खिली मलया चल की सुची शीतल मंद सुगंध शबीर मिली ना मिली कली काल को ठान लिए फिरता रहू तन नम्र तन नम्र से चोट झिली ना झिली हरि नाम भजले अरे रसना रसना यानी ये अर्थ अर्थच की जीव जीव हरि नाम भजले अरे रसना की ये जिबली ती तू भगवानेरो नाम भज पचा अंत समय फिर हिले ना हिली मरण काठे पर बुजू जो हाल चाहे न हाल आहे वो ती मतलब चीज आहे परंतु जते लोक जान जवानीचे होते लोक येथील भगवानाचं भजन करलं मनुष्य देव क्षण भंगुर सुदुर्लभ दुर्लभ दुर्लभ दाय बड़े भाग्य ती प्राप्त होचं करताना आजो कार्यक्रमाचं नियोजन बडो सुंदर किले हमारे नितिन महाराज भजन बोले करताना आपण थोडा वेळ कार्यक्रम करा आणि त्यानंतर आपले सरपंच साहेब कार्यक्रम करे कारण गोपाला गोपाला प्रति सर्वप्रथम वसुदेव सुतम देवम कंस चानोर मर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु मुकम करोति वाचाल पंघु लंगयते ग्रीम यत्र पाहता वंदे परमानंद माधव जगेरो जगतपती गोपाल कृष्ण भगवान जरे गोकुळ अष्टमीर निमित्त ती बालाजीरो प्रोग्राम आता लेह सर तो आपण बडो महान जन्म मळे रोस जीवने मध्ये साहेब सारी बात मळ जाय हो पुन्हा पुन्हा सेवा तमळ जाय की घरो घर गमा गजा कोणी मळ जाय पिसा मळ जाय आवळ गोळ श्रीमंत मळ जाय आवळ गोळ आपलो मित्र परिवार मळ जाय परंतु न शरीर पुन्हा पुन्हा ई शरीर पुन्हा पुन्हा शहीसा करता आपण बडे भाग्यती मन ख्याचे मे नाहीसा एक दान आपण काळ खाय वाळो तोवर करता होण खेच उठो जा जाधव साहेब सा이버े घर घोर रो नंगारा बसालो चालो गोपाळे रो लगावा ओ नारा केरो किरोनारा लगावा गोपाळे रो लगावा नारा पच साधू संत तुकाराम महाराज छे काय कछ उठा जागे वारे आता स्मरण करा नाथा भावे चरणी ठेवा माथा सुखवी वेथा जन्म की जन्मो जन्मिर जर जल्म वेथा चुका रे घणो तो संत तुकाराम महाराज कज की उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथ की जो जन्मन घालनो भगवान परमात्मा तो स्मरण करो तो काकी होती ये जीव रो उद्धार वछ पच आपल्याने जन्मही पडे भाग्य दिवस मी केलं तसं आपण आयचा कधी आयसा